हाय, हॅलो.
हॅलो. हाय.
आज आपण घेऊन आलेलो आहोत, काय आहे ही?
Smart टोपी.
हो, Smart टोपी आहे. ही टोपी जी आहे ना, ती जादूची टोपी आहे.
Smart cap.
तुम्ही तिला प्रश्न विचारले तर ती उत्तर सांगते.
उत्तर दे.
आता आपण इथं ग्रुप केलेले आहे, दोन दोन जणांची जोडी केलेली आहे. आता पहिली जोडी आहे अंजर आणि अनिकेतची. काय आता अन अनिकेत काय करणार? पहिला प्रश्न विचारणार अंजरला, अंजर त्याचं उत्तर देणार आणि ते उत्तर बरोबर आहे की नाही ते कोण सांगणार?
जादुई टोपी.
Smart टोपी. ही टोपी आपल्याला ते उत्तर बरोबर आहे की नाही ते सांगणार. प्रत्येकाला मी दहा दहा कार्ड दिलेत ना? कार्ड्स आहेत ना? सगळ्यांनी दाखवा सगळ्यांचे कार्ड्स. हो, सगळ्यांना दिलेले आहेत मी कार्ड्स. करायची सुरुवात मग?
हो.
आहात तयार विनर व्हायला? चला मग पहिल्या जोडीपासून आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न कोण विचारतंय? ठीक आहे, विचारा. अनिकेतला विचारायचा तू पहिला प्रश्न.
सदर शब्दातील मधले अक्षर कोणते? द.
हां, टाकते Smart टोपीमध्ये कार्ड. उत्तर बरोबर येते का पाहूया आपण. बरोबर आहे का उत्तर?
हो.
हां, चल अंजर, तुझा दुसरा प्रश्न.
डॉक्टर कोणते काम करतो?
डॉक्टर काय काम करतात अनिकेत? डॉक्टरांचं काम काय? जसं आम्ही टीचर आहोत.
लोकांना नीट करायचे.
कुणाला?
लोकांना.
लोकांना.
टीचर, मी सांगू?
सांग वैष्णवीला द्यायचा चान्स. हां,
नाही टीचर, असं नाहीये.
असू दे. हां, सांग वैष्णवी.
आरोग्यांचा आरोग्यांना बरे करणे.
आरोग्यांना? मला नाही वाटत. बघा बरं Smart टोपी काय उत्तर देते. व्यवस्थित कार्ड टाका, नीट नीट वाचा.
आरोग्य बरे करणे.
रोग्याला बरे करणे, आरोग्याला नाही, रोग्याला.
रोग्याला.
चला, नेक्स्ट क्वेश्चन कुणाचा आहे? अनिकेतचा. टाक.
सर्वात लांब रेघ कोणती?
बघ अंजर ऑप्शन, सर्वात लहान रेख कोणती आहे सांग.
दोन.
दोन नंबरचा ऑप्शन टाक कार्ड, बघूया Smart टोपी काय उत्तर. व्यवस्थित कार्ड टाका म्हणजे ते बरोबर. चला, अंजरचे दोन प्रश्न बरोबर आहे, अनिकेतचा एक चुकलाय. हां, पुढचं अनिकेत कुणाचं आहे?
एका टोपलीत पाच चिक्कू आहेत, त्यात आणखी चार ठेवले तर टोपलीत एकूण चिक्कू किती? नऊ.
बरोबर आहे का बघा बरं Smart टोपी काय सांगते. अरे वा, नऊ चिक्कू झाले अनिकेत. नेक्स्ट क्वेश्चन तुझा आहे.
अक्षरे जुळवून होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मधले अक्षर कोणते?
हम्म, बघ बरं, अक्षरं जुळून शब्द तयार कर.
सफरचंद.
हा शब्द झाला, त्यातलं मधलं अक्षर कोणतं येईल?
र र.
र. पाहूया काय सांगते टोपी. अरे वा, हे पण बरोबर आहे.
बरोबर.
खूप स्मार्ट.
शेतकरी कोणते काम करतो?
हां, शेतकरी कोणते काम करतो अनिकेत?
टीचर, शेती कोण करते? शेतकरी शेती करतो.
अरे, प्रश्न नीट विचार ना.
नाही टीचर, शेती कोण करतो?
तू काय म्हटलास?
शेत
चुकायचं नाही. शेती कोण करतो अनिकेत?
शेतकरी.
बघा बरं, बरोबर आहे का? अरे वा, हे पण बरोबर आहे अनिकेतचं.
शंभर मधून एक कमी केल्यावर किती होतात?
नव्याण्णव.
बघ रे, बरोबर आहे का उत्तर? छान. पुढचा क्वेश्चन कुणाचा आहे?
एक पेक्षा लहान संख्या कोणती?
शून्य.
बघा, बरोबर आहे का? एक पेक्षा, हां, बरोबर आहे हे पण.
राष्ट्रीय ध्वज कोणता?
राष्ट्रीय ध्वज कोणता आहे आपला?
तिरंगा.
बरोबर आहे का?
तिरंगा.
पहा बरं, चेक करा. अरे वा, हे पण बरोबर आहे, तिरंगा.
पुढीलपैकी हवेतील वाहन कोणते?
हम्म.
विमान.
हां, ऑप्शन काय काय होते ते सांगायचं ना. जहाज, रेल्वे, विमान.
जहाज, रेल्वे, विमान.
हां, पहा बरं, बरोबर सांगितलं का अनिकेतने? काय वाटतंय तुम्हाला?
हो.
विमान हवेतलं साधन आहे का? हो, आहे. पुढचा प्रश्न अनिकेत विचारणार आहे.
नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी मधील लहान संख्या कोणती?
सांगा, नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी मधील लहान संख्या कोणती अंजर?
दोन अठ्ठ्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी.
बरोबर आहे का बघ रे. Smart टोपी. अरे वा, खूपच स्मार्ट आहे. पुढचा क्वेश्चन कुणाचा आहे अंजर? Next question.
गटात न बसणारा पर्याय शोधा.
हां, दोन अधिक एक, एक अधिक एक,
तिसरा.
तीन क्रमांक.
चार वजा एक. तीन क्रमांक सांगतोय अनिकेत.
तीन ना.
मला नाही वाटत ते आहे म्हणून. अरे वा, तेच आहे.
आई बाबांच्या वडिलांना काय म्हणतात?
वा. सांग अंजर, आई बाबांचे आजोबा.
आजोबा.
बरोबर आहे का बघ, चेक कर. हो, बरोबर आले. हा हा पुढचा.
फुलांचा राजा कोण?
फुलांचा राजा.
कमळ. गुलाबी.
ओहो, राष्ट्रीय फूल कमळ आणि फुलांचा राजा गुलाब.
तेच बोल.
पुढचा क्वेश्चन घ्या अनिकेत, तुझा आहे.
चाळीस ही संख्या अंकी लिहा.
कशी लिहिशील चाळीस ही संख्या? काय लिहिशील? हां.
चा चा काना.
हां, चार आणि अंकी अंकी सांगितली त्यांनी, अंकात सांगितली, अक्षरात नाही.
किती आहे? अठ्ठेचाळीस.
किती अंक येतो? किती सांग?
चाळीस.
चाळीस.
चाळीस, चार आणि शून्य.
आता मी ह्या प्रश्नाला तुला गुण नाही देणार, कारण तू अगोदर अक्षरातच सांगत होता. बरोबर आहे की नाही अनिकेत? हां, चल टाक अनिकेत, बघूया त्याचं उत्तर काय आहे. Smart टोपी काय सांगते? चार आणि शून्य. पण हे तू नंतर सांगितलंस, तू आधीच सांगायला हवं होतं. हां, पुढचा क्वेश्चन कुणाचा आहे?
दहा पक्षी झाडावर बसले, त्यातील आठ उडाले तर किती?
दोन.
हां, बरोबर. तू विचार पुढचा प्रश्न.
मिठाची चव कशी असते?
मिठाची चव कशी असते सांगा.
खारट.
बघ रे, बरोबर आहे का? चेक करूया. बरोबर आहे का? काय वाटतंय तुम्हाला? हो, बरोबर आहे, खारट. हां,
ढगा ढगांच्या आवाजाला काय म्हणतात?
सांगा बरं, ढगांच्या आवाजाला काय म्हणतात? विचार करतोय अनिकेत. ढगांचा काय होत असतो? आपल्या कवितेत आहे. सांग वैष्णवी.
गडगड गडक.
थोडासा चुकलास अनिकेत.
गडगडा.
गडगडाम
गडगडा.
गडगडाट. बघ बरोबर बरोबर काय म्हणते Smart टोपी? हा, गडगडाट
आज आज शनिवार असले तर उद्या कोणता
आणि सात पॉईंट.
असेल.
वार?
हां, आज शनिवार असेल तर उद्या कोण?
रविवार.
बघ रे, चेक कर त्याचं बरोबर आहे का? बरोबर. तू सांग.
दोन मध्ये किती मिळवल्या तर पाच येते?
दोन.
तीन. बरोबर.
व्हेरी गुड, छान खेळले. ह्या सर्वांसाठी दोघांनी झकास क्लॅप. एक साथ झकास क्लॅप गो.
सुंदर सुंदर, बढिया बढिया, झकास.
आणि विनर कोण आहे या गेमचा? अंजरला नऊ पॉइंट्स मिळाले आणि अनिकेतला सेवन. कॉंग्रॅच्युलेशन्स अंजर अँड अनिकेतला पण. तू पण छान खेळलास.